फायदा नाही डबल नुकसान, ही रत्न एकत्र धारण करणं धोकादायक. ज्योतिषशास्त्रानुसार वेगवेगळ्या अडचणी आणि त्रासांमधून सुटका मिळवण्यासाठी रत्न धारण करणाऱ्यांची संख्या खूप मोठी आहे. पण काही ठराविक रत्न एकमेकांसोबत वापरल्यामुळे त्याचे उलटे परिणाम व्यक्तीला भोगावे लागतात. काही रत्न एकत्र वापरल्यामुळे आपले त्रास कमी होण्याऐवजी वाढायला लागतात. त्यामुळेच रत्न वापरताना ज्योतिष तज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्यावा. रत्नांचे वाईट परिणाम माणसाला बर्बाद करू शकतात. नीलम या रत्नाबरोबर माणिक, मोती, पुष्कराज, पवळा चुकूनही घालू नये. ज्योतिषशास्त्रानुसार नीलम शनिग्रहाचं रत्न आहे. या रत्नाबरोबर चुकीची रत्न घातल्यास आयुष्यात संघर्ष करावा लागतो. अशाच प्रकारची नवनवीन ज्योतिष विषयक माहिती ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. पाचू रत्न धारण करणाऱ्या व्यक्तीने पुष्कराज, पवळा किंवा मोती घालू नये. ज्योतिषशास्त्रानुसार पाचू रत्न बुध ग्रहाचे रत्न आहे. यामुळे बुध ग्रहाचा अशुभ परिणाम कमी होतो. मात्र पुष्कराज, पवळा किंवा मोती बरोबर धारण केल्यास संपत्तीची हानी आणि मानसिक ताण सहन करावा लागतो. मोती वापरणाऱ्या व्यक्तीने हिरा, पाचू, गोमेद, लसण्या किंवा नीलम हे रत्न धारण करू नयेत. ज्योतिषशास्त्रानुसार चंद्राच्या चांगल्या प्रभावासाठी मोती धारण केला जातो. मात्र मोती, हिरा, पाचू, गोमेद, लसण्या, नीलम या रत्नांना एकत्र धारण केल्यास मानसिक तणाव आणि आर्थिक संकटांचा सामना करावा लागतो. लसण्या रत्नाबरोबर माणिक, पवळा व पुष्कराज मोती वापरू नये. ज्योतिषशास्त्रानुसार लसण्या हे केतू ग्रहाचं रत्न आहे. त्याबरोबर माणिक, पवळा, पुष्कराज मोती धारण केल्यामुळे आयुष्यामध्ये अनेक संकटांचा सामना करावा लागतो. पुष्कराज धारण करणाऱ्या व्यक्तीने चुकूनही पाचू किंवा गोमेद घालू नये. ज्योतिषशास्त्रानुसार पुष्कराज ग्रह ग्रहांचं रत्न आहे. पुष्कराज गुरुग्रहाचं रत्न आहे. त्याच्याबरोबर चुकीचे रत्न घातल्यामुळे दुर्बुद्धी येते आणि अनेक आर्थिक अडचणी येतात. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन अध्यात्मविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या life predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.